काय नाव तुमचं? विलास, शेतातून आलो. वाव, डायरेक्ट शेतातून आले तुम्ही. बापरे, मी तर या मंचावर शेतामधील काम करणारे लोक मी आज तुला बघितलं, पहिल्यांदा तुला बघितलं. काय करता सर मग, गरीब आहो सर, घरी परिस्थिती खराब आहे, त्यामुळे सर शेतामध्ये काम करावंच लागते, दिवसभर काम करावं लागते. त्यामुळे मग मी डायरेक्ट शेतामधून डायरेक्ट काम केलं आणि तसे फाटके कपडे घालून मुंबईला आलो.
डिस्टिंक्शन.
मॅडम, माझं कसं आहे माहीत आहे का, मी ऑलराऊंडर आहे. मी शेतामधले कोणतेही कामं करतो, कोणतेही.
वा.
वा भाऊ, तुम्हाला मानलं, पण खतरनाक आहे तुम्ही.
तेवढी नाही पाहिजे.
काय?
पायटेच हो दारू पाहिजे प्याले.
तोंडाले पाणी ना अंगाले पाणी, चहा नाही पाहिजे याले. पायटेच उठून तंबाखू घोटून गळी लागते जायाले. याले पायटेच हो पायटेच हो दारू पाहिजे प्याले. याले पायटेच हो पायटेच हो दारू पाहिजे प्याले.
याले पाहिजेच हो पाहिजेच हो दारू पाहिजे प्याले. याले पाहिजेच हो पाहिजेच हो दारू पाहिजे प्याले.
दारू पिऊन हा मस्त डोलते डालते, हात करून वर लंब्या गोठी करते. दारू पिऊन हा मस्त डोलते डालते, हात करून वर लंब्या गोठी करते. घरादाराची संसाराची काळजी नाही हो याले, काळजी नाही हो याले. याले पायटेच हो पायटेच हो दारू पाहिजे प्याले. याले पायटेच हो पायटेच हो दारू पाहिजे प्याले.
याले पाहिजेच हो पाहिजेच हो दारू पाहिजे प्याले. याले पाहिजेच हो पाहिजेच हो दारू पाहिजे प्याले.
दारू पेयासाठी यानं घराची धुडधाणी केली, याच्या बापानं याले कायम सुट्टी दिली. दारू पेयासाठी यानं घराची धुडधाणी केली, याच्या बापानं याले कायम सुट्टी दिली. बायको लेकर ही सोडून गेले, गाव सारखावलं याले, अहो गाव सारखावलं याले. याले पायटेच हो पायटेच हो दारू पाहिजे प्याले. याले पायटेच हो पायटेच हो दारू पाहिजे प्याले.
याले पाहिजेच हो पाहिजेच हो दारू पाहिजे प्याले. याले पाहिजेच हो पाहिजेच हो दारू पाहिजे प्याले.
नाही कमावे हा एकाही रुपयाले, मोठ्या धौसीनं मागे हो हा खायाले. नाही कमावे हा एकाही रुपयाले, मोठ्या धौसीनं मागे हो हा खायाले. याले नसेत नसे हो सुत, लागे ताटात व क्याले, हा लागे ताटात व क्याले. याले पायटेच हो पायटेच हो दारू पाहिजे प्याले. याले पायटेच हो पायटेच हो दारू पाहिजे प्याले.
याले पाहिजेच हो पाहिजेच हो दारू पाहिजे प्याले. याले पाहिजेच हो पाहिजेच हो दारू पाहिजे प्याले.
मनमोहनानं कालच लय समजावलं, दारू पायी यानं इज्जतीले गमावलं. मनमोहनानं कालच लय समजावलं, दारू पायी यानं इज्जतीले गमलावलं. दोघा तिघानं टोले देऊन सुजवलं याच्या तोंडाले, अहो सुजवलं याच्या तोंडाले. याले पायटेच हो पायटेच हो दारू पाहिजे प्याले. याले पायटेच हो पायटेच हो दारू पाहिजे प्याले.
याले पाहिजेच हो पाहिजेच हो दारू पाहिजे प्याले. याले पाहिजेच हो पाहिजेच हो दारू पाहिजे प्याले.
तोंडाले पाणी ना अंगाले पाणी, चहा नाही पाहिजे याले. पायटेच उठून तंबाखू घोटून गळी लागते जायाले. याले पायटेच हो पायटेच हो दारू पाहिजे प्याले. याले पायटेच हो पायटेच हो दारू पाहिजे प्याले.
याले पाहिजेच हो पाहिजेच हो दारू पाहिजे प्याले.